घेत असताना आपण त्याचं रूप पाहावं, ते स्वरूप पाहावं, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर सामान्य जीव काय करतो? डोळे बंद करतो. म्हणजे जे चर्मचक्षु आहे हे बंद करतो आणि बंद केल्यानंतर त्याला दर्शन होत नाही. म्हणजे चर्मचक्षुने गेल्यानंतर त्याच्या पुढे आहे ज्ञानचक्षु. त्या ज्ञानचक्षुने आपण पाहावं की या भगवंताचं स्वरूप कोणतं आहे, हे तत्व कोणतं आहे, हे शक्तीचं स्वरूप आहे की त्या ठिकाणी शिवाचं स्वरूप आहे. ते स्वरूप म्हणजे त्या ठिकाणी सगुण रूप पाहण्याकरता आपल्याला ज्ञानदृष्टी पाहिजे, ज्ञानचक्षु आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्ञानचक्षूच्या पलीकडे भावचक्षु आहे. म्हणजे चर्मचक्षु, ज्ञानचक्षु आणि भावचक्षु. या भावचक्षुने आपण जर गेलो तर त्या भगवंताचं आपल्याला सगुण दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. आता त्याच्या पुढचं आहे अवतार दर्शन. आता अवतार दर्शन म्हणजे कोणतं आहे की ज्यावेळेस या जगतामध्ये देवाने अवतार घेतला, अवतार घेत असताना संतांनी सांगितले की 10 अवतार सांगितले, गर्गसंहितेने त्या ठिकाणी 6 अवतार सांगितले आणि भागवताने त्या ठिकाणी 24 अवतार सांगितले. किंवा आमचे संत सांगतात, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धारणे. अनंत अवतार या भगवंताने घेतले, परंतु आपण ज्या ज्यावेळेस त्या ठिकाणी अवतार दर्शन आपल्याला व्हायचे, ते अवतार दर्शन होण्याकरता जे पर्वकाळ सांगितले त्या पर्वकाळामध्ये रामनवमी असेल, त्या ठिकाणी कृष्ण जन्माष्टमी असेल, महाशिवरात्र असेल, त्या त्यावेळेस त्या ठिकाणी त्या भगवंताचं जे प्रागटीकरण होतं, आपण जो जन्म सोहळा साजरा करतो त्यावेळेस त्या ठिकाणी अवतार दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अवताराला भगवंत येऊन गेलेला आहे, परंतु त्यावेळेस ज्या त्यांचा जन्म सोहळा आपण साजरा करतो त्यावेळेस जर आपल्याजवळ तेवढं सगुण दर्शन झाल्यानंतर आपल्याला अवतार दर्शन होतं. ते झाल्यानंतर आहे ईश्वर दर्शन. आता ईश्वर दर्शन आपल्याला होणं आवश्यक आहे, परंतु ते होण्याकरता आपल्यावरती खऱ्या अर्थाने 4 प्रकारची कृपा व्हावी तोपर्यंत ते होत नाही. मग पहिली कृपा कोणती आहे? पहिली कृपा असेल ती अंतःकरण कृपा आहे. म्हणजे तुकोबाराय सांगतात, मनोराजा एक देहपुरी असे नांदतो त्यासी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा. पहिली अंतःकरण कृपा आहे. आपल्या अंतःकरणापासून परमार्थाची सुरुवात आहे. आपले अंतःकरण आहे ते अंतःकरण कृपा आहे. दुसरी कृपा आहे शास्त्र कृपा आहे. पाहिली पुराणे धांडवली दर्शने. तुकोबारायांचं जीवन आहे. तुकोबारायांनी सांगितलं की माझ्या जीवनामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ झाल्यानंतर एक स्त्री अन्न अन्न करता मेली आणि त्या दुष्काळाकडे पाहिल्यानंतर मी त्यावेळेस शास्त्राचा आधार घेतला. त्यावेळेस शास्त्राने माझ्यावरती कृपा केली. म्हणजे पाहिली पुराणे धांडवले दर्शने, शास्त्रकृपा त्यांच्यावरती झाली. म्हणजे शास्त्रकृपा झाल्यानंतर मग त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने साधक दशेतून तुकोबाराय ज्यावेळेस सिद्ध अवस्थेला पोचू पाहतात त्यावेळेस सद्गुरु कृपा झाली. मग ही सद्गुरु कृपा कधी होते की ऐसी कर्म साम्यदशा जेत होय विरशा तेथ श्री गुरु पैसा भेटीची का. ज्यावेळेस आपली कर्मदशा संपते कर्मदशा कोणती आहे त्याचंही त्या ठिकाणी खूप खोल चिंतन आहे की आपण सकाम मार्गाने गेलो तर आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होईल, परंतु तिथं पुण्य संपलं की मग त्या पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उठ उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यूलोका. म्हणजे त्या ठिकाणची स्थिती आहे सकाम कर्माची. आणि निष्काम कर्माने आपण गेलो तर त्यावेळेस आपलं निष्काम कर्म करत असताना आपलं चित्त शुद्ध होतं. आणि चित्त शुद्ध झाल्यानंतर संत सांगतात, चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. अशी त्या ठिकाणी स्थिती झाल्यानंतर आपण निष्काम उपासना करू लागू. आणि निष्काम उपासना केल्यानंतर मग खऱ्या अर्थाने निष्काम उपासना आपल्या जीवनामध्ये घडल्यानंतर धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ जीवाच्या जीवनात येतील. आणि ते चार पुरुषार्थ आपल्या जीवनात आल्यानंतर खऱ्या अर्थाने मग श्री गुरु पैसा भेटीचे गा, तोपर्यंत श्री गुरु भेटत नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं की ऐसी कर्म साम्य दशा जेत होय वृषा तेत श्री गुरु पैसा भेटीचे गा. त्यावेळेस सद्गुरू भेटतील आणि सद्गुरू भेटल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाची जी इति कर्तव्यता आहे, मी सांगून गेलो की ईश्वर दर्शन होण्याच्या अगोदर सद्गुरु दर्शन आहे. किंवा त्या ठिकाणी आपला विषय चालला होता की सद्गुरूंची कृपा आपल्यावरती झाली की सहज त्या ठिकाणी ईश्वर दर्शन होतं. आणि ईश्वर दर्शन झाल्यानंतर मग ईश्वराचं दर्शन आपल्या जीवनामध्ये होत असताना त्यामध्ये निर्गुण दर्शन आहे, सगुण दर्शन आहे. आणि जे खऱ्या अर्थाने आपल्या सद्गुरूंनी आपल्या जीवनामध्ये आपण आहोत कोण याची जाणीव करून देणारं जे तत्व आहे ते आपल्या जीवनात दिलं, ते तत्व कोणतं असेल? ज्ञानोबा सांगतात, तैसे हरपले आपणपे पावे, ते संता ते पाहता घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तीच सदा. हरवलेली वस्तू आहे, जे अपरोक्ष ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला संत साधू देतात. आणि त्या अपरोक्ष ज्ञान संतांनी दिलं की आपल्याला ब्रह्मदर्शन झाल्याशिवाय राहत नाही. आणि ब्रह्मदर्शन एकदा का झालं की मग याची देही याची डोळा भोगू मुक्तीचा सोहळा, तो सोहळा आपल्या जीवनामध्ये येतो. आणि तो सोहळा आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर त्या साधकाची दशा काय होते किंवा तो साधक कसा होतो, तुकोबाराय सांगतात की साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य. आतही त्या ठिकाणी उपाधी नाही आणि बाहेरही उपाधी नाही. तो ज्या अवस्थेला प्राप्त होतो, जरी शेवटचा काळ आला, हा देह त्या ठिकाणी जाणार आहे किंवा देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, असं त्या ठिकाणी त्याची स्थिती असेल. शेवटच्या क्षणाला जरी त्या ठिकाणी देहसंबंधाने दुःख असेल, परंतु ते दुःख त्या जीवाला लागत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये एकदा का ब्रह्मदर्शन झालं की दर्शनाची त्या ठिकाणी दर्शनाची प्रशस्ती पुण्यपुरुष ज्ञानोबा सांगतात की त्यावेळेस दर्शनाची अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो जीव सामान्य राहत नाही. कारण तैसे देहमुक्ताचे, ज्ञानोबा सांगतात की त्या ठिकाणी तैसे देहमुक्ताची तो त्या ठिकाणी जिवंतपणेच त्या ठिकाणी मुक्त झालेला.